नमस्कार मित्रांनो, आज सराफा बाजारामध्ये सोन्याच्या भावामध्ये खूप मोठी खळबळ उडाली आहे. दोन दिवसापासून सलग सोन्याच्या दरामध्ये घट होताना पाहायला दिसत आहे. आजचे ताजे सोन्याचे दर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोन्याचे दर वाढले की कमी झाले, चला पाहूयात आजची अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात. गेल्या तीन दिवसापासून सलग सोन्याचे भाव कमी होताना दिसत आहेत. अशातच सोन्याचे भाव थोड्या प्रमाणामध्ये खाली उतरले दिसून आले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात, जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. चौदा कॅरेट सोन्याचे भाव एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेचाळीस हजार सहाशे चौवेचाळीस रुपये. तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर अठरा कॅरेट सोन्याचे भाव एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार चौदा रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट आजचे सोन्याचे भाव आहेत छप्पन हजार एकशे चौदा रुपये. तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार एकशे बेचाळीस रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचे भाव एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे बहात्तर रुपये. तर आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये. तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सातशे एकोणतीस रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक ग्राम चोवीस कॅरेट आजचे सोन्याचे भाव नऊ हजार तीनशे बावन्न रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट आजचे सोन्याचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार आठशे अठरा रुपये. तर दहा ग्राम चोवीस कॅरेट आजचे सोन्याचे भाव आहेत त्र्याण्णव हजार पाचशे तेवीस रुपये. त्यानंतर एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सोळा हजार शंभर रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तसेच आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.